लोकसभेत अजित पवारांच्या पत्नीचा पराभव झाला, तेही स्वतःच्या होमपिचवर. सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा बारामतीतून दारुण पराभव केला. बारामती मतदारसंघ दोन्ही पवारांचा बालेकिल्ला असल्याचं बोललं जायचं. खरं तर अजित पवारांचा जनसंपर्क बारामतीमध्ये जास्त होता. असं असताना त्यांना पराभवाची चव चाखावी लागली. लोकसभा निवडणुकींचा निकाल लागल्यापासून अजित पवार बारामतीत जास्त फिरले नाहीत. पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमांना त्यांनी उपस्थिती लावली नाही. त्यामुळे पराभवामुळे अजितदादा बारामती सोडणार असल्याच्या चर्चा झाल्या. पण आता पुन्हा एकदा बारामती जिंकण्यासाठी ते मैदानात उतरत आहेत. बारामतीत अजितदादा जनसन्मान रॅली काढणार आहेत. बारामतीत झालेल्या पराभवानंतर जनसन्मान रॅली अजितदादांना तारणार का, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. शरद पवारांपासून वेगळे झाल्यानंतर आणि राष्ट्रवादी स्वतःकडे घेतल्यावर अजितदादांना लोकसभेत मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. लोकसभेत फक्त चार जागा वाटेला आल्या, त्यातही एकच जागा निवडून आली. त्यामुळे पक्षाचं भवितव्य अंधारात असल्याचं मानलं जात आहे. विधानसभेला अपेक्षापेक्षा कमी जागा भेटतील असं बोललं जात आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या तयारीचा एक भाग म्हणून राष्ट्रवादीकडून हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. यासाठी राज्यातले राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच मोठे नेते हजेरी लावणार आहेत. या मेळाव्यातून पक्षाच्या भविष्यातील वाटचालीबद्दल महत्त्वाचा संदेश लोकांच्यात जाणार असल्याची चर्चा बारामतीत आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार लोकसभा निवडणुकीनंतर बारामतीत एकाही कार्यक्रमास उपस्थित राहिले नव्हते. आता संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात बारामती ते काटेवाडीपर्यंत त्यांनी सहभाग घेतला होता. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच राष्ट्रवादी congress पक्षाने मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन यानिमित्त केले आहे. चौदा जुलैला जनसन्मान रॅली आयोजित करण्यात आली आहे. ही रॅली पक्षाच्या कार्यकर्त्यांना भविष्यातील वाटचालीच्या दृष्टीने महत्त्वाचा संदेश देणारी ठरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बारामतीमधून झालेला पराभव हा अजित पवार यांच्या जिव्हारी लागलाय. सुळे यांच्या विजयानंतर sharad pawar हे राज्याच्या राजकारणाबरोबरच पुणे जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. गेल्याच महिन्यात त्यांनी बारामतीसह जिल्ह्याचा दौरा केला होता. बारामतीमध्ये त्यांनी सलग तीन दिवस बैठका आणि सभा घेऊन मतदारांशी संवाद साधला. या काळात अजित पवार हे बारामतीपासून दूर होते. दर रविवारी बारामतीत होणारा त्यांचा दरबारही भरला नाही. आता मतदारांशी पुन्हा एकदा संपर्क साधण्यासाठी अजितदादा जनसन्मान महामेळावा बारामतीत घेणार आहेत. या महामेळाव्याच्या निमित्ताने होणाऱ्या जाहीर सभेत अजित पवार हे आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने कोणाला लक्ष्य करणार, बारामती आपल्याकडे खेचण्यासाठी काय भूमिका घेणार याबाबत उत्सुकता असणार आहे. या महामेळाव्याला कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे हे नेतेही उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यातून विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीचे रणशिंग फुंकले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. खरं तर एकेकाळी बारामती मतदारसंघ अजितदादांचा गड मानला जायचा. कधीही प्रचाराला न जाणारे अजित पवार पत्नीला जिंकवण्यासाठी मैदानात उतरले. संपूर्ण पक्ष त्यांच्या विजयासाठी बारामतीत तळ ठोकून होता. पण शरद पवारांना भेटलेल्या सहानुभूतीने अजितदादांचा गड ढासळला. त्यानंतर अजितदादा बारामती मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघातून लढतील असं बोललं जात होतं.
दुसरीकडे शरद पवारांनी सुद्धा अजितदादांच्या विरोधात कंबर कसली आहे. काही करून दादांचा पराभव करायचाच असा त्यांचा प्लॅन आहे. शरद पवारांनी दादांच्या पुतण्यालाच त्यांच्या विरोधात उभं केलंय. युगेंद्र पवारांना सोबत घेत बारामती पिंजून काढायला सुरुवात देखील केली आहे. त्यात अजितदादाही बारामतीतून गायब झाले होते, त्यामुळे युगेंद्र पवारांना बारामतीत मोठा पाठिंबा मिळत होता. लोकसभेवेळीही बारामती विधानसभेची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या अंगावर टाकली गेलेली. नवखे असूनही त्यांनी बारामती पिंजून काढली आणि सुप्रिया सुळेंना मोठं लीड मिळवून दिलं. अजितदादा आमदार असलेल्या मतदारसंघातच पत्नीला मोठी पिछाडी मिळाली. आधी मुलाचा आणि नंतर पत्नीचा पराभव झाल्यामुळे आता अजितदादांचाच पराभव होणार असं बोललं गेलं. शिवाय लोकसभेत झालेल्या पराभवामुळे आणि अजितदादा कधीच बारामतीमध्ये आले नाहीत, यामुळे अजित पवार गटाचे कार्यकर्ते, नेते खचलेल्या मनस्थितीत असल्याचं मानलं जात होतं. त्यातून अनेक नेत्यांनी पुन्हा शरद पवारांची वाट धरली. कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा चैतन्य निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादीकडून जोरदार तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. त्यामुळे या रॅलीत अजितदादा काय बोलतात आणि पक्षाची भूमिका काय ठरवतात हे पाहणं खूपच महत्त्वाचं असेल. आता ही रॅली अजितदादांना आणि त्यांच्या पक्षाला तारणार का, त्यांची भूमिका काय असणार, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.